आपल्याला प्रश्न दिला पुढचा, एक नळ एका टाकीला 30 मिनिटात रिकामी करतो तर दुसरा नळ त्याच टाकीला 45 मिनिटात रिकामी करतो. जर दोन्ही नळ चालू केले तर टाकी किती मिनिटात रिकामी होईल? याच्यासाठी फॉर्म्युला आहे, जर रिकामी आणि दोन्ही नळ जर रिकामी करत असतील आणि दोन्ही नळ भरत असतील तर त्याच्यासाठी सूत्र आहे एक्स गुणिला वाय, एक्स प्लस वाय. हे भरणे किंवा रिकामी करणे, भरणे रिकामी करणे एकासाठी. दुसरं सूत्र याचं, जर एक नळ भरत असेल आणि एक रिकामा करत असेल, एक भरायला एक रिकामा करायला, एक भरणे एक रिकामी करणे, याच्यासाठीचं सूत्र हे दोन आहे. आपल्याला काय करायचं, दोन्ही रिकामी करायचे, म्हणजेच काय वापरायचं आपल्याला, एक्स गुणिला वाय आणि एक्स प्लस वाय. तर एक्स गुणिला वाय म्हणजे किती दिले, 30 गुणिला 45, इथं दिले 30 प्लस 45. तर 5 त्रिक 15, 15 5, हातचाला 1, 4 त्रिक 12 आणि 1 13 आणि राहिलेला 0, 1350 आणि याचं उत्तर येते 75. तर 75 एक 75 उरले किती, 1350, 75 एक 75, 0, 13तून 7 गेले 4 का, डायरेक्ट 8 न भाग जातो ना, 8 45 0, हातच्याले 4, 8 7 56 आणि 4 60, 8 न भाग गेला 600, म्हणजेच किती मिनिटात, 18 मिनिटात ती टाकी दोन्ही नळ चालू केले तर ती टाकी किती मिनिटात रिकामी होईल? जर दोन्ही नळ चालू केले तर ती टाकी 18 मिनिटात रिकामी होईल.